खरं तर भारत देश हा विविध जाती धर्मांनी नटलेला देश आहे. विविध जातीची धर्माची लोक या देशात राहतात, पण याच्याही पलीकडं भारताला एक स्वतःची आगळी वेगळी संस्कृती आहे. बाबासाहेबांनी नेहमी या संस्कृतीला केंद्रस्थानी ठेवलंय. ज्या संस्कृतीमध्ये समता आहे, बंधुता आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे, माणसांबद्दलची कणाव आहे. बाबासाहेबांनी ती संस्कृती जपली. बाबासाहेबांनी या संस्कृतीच्या बळावर समाज संघटित केला आहे. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956 ला धर्मांतर केलं. तो धर्म स्वीकारला तर तो सुद्धा भारतीय परंपरेतलाच, भारतीय संस्कृतीतलाच. आम्हाला संघटित होण्याचा अर्थ संकुचित न घेता व्यापक अर्थ घेतला पाहिजे. कुठल्या जातीचे, कुठल्या धर्माचे म्हणून आम्ही संघटित होण्याऐवजी आम्ही भारतीय म्हणूनच संघटित झालो पाहिजे. ज्या दिवशी आम्ही भारतीय या एकाच नात्यानं संघटित होऊ, तो त्या दिवशी माझा देश हा जगाचा महागुरु ठरेल आणि तो देश माझ्या बाबासाहेबांच्या स्वप्नातला खरा देश ठरेल. तो देश माझ्या महात्मा फुल्यांचा असेल, तो देश माझ्या शिवरायांचा असेल, तो देश माझ्या लोकमान्य टिळक सावरकरांचा असेल. हे आव्हान तुम्हा आम्हाला येणाऱ्या काळामध्ये पेलायचं आहे. जात, धर्म, पंथ हे सारं विसरून एकमेकांच्या हातात हात घेऊन आम्हाला पुढे चालायचं आहे. हा खऱ्या अर्थानं महामानव गौतम बुद्धांचा आम्हाला संदेश आहे. लहानपणी शाळेमध्ये आम्ही सशाची आणि कासवाची गोष्ट ऐकली असेल. गुरुजी आम्हाला सांगायचे, एक ससा असतो आणि एक कासव असतो, दोघांची शर्यत लागते. ससा वेगवान होता, लांब पळत पुढे गेला. नंतर त्याला वाटलं कासव हळूच चालणार, त्यामुळे आपण एखादी झोप काढूया. कासव कशाला इथे इतक्यात येतो. ससा झोपला. तोपर्यंत हळूहळू चालणार कासव कधी पुढे गेलं त्यालाही कळलं नाही. सशाला उठल्यावर लक्षात आलं, आपण हरलो. मग आम्हाला गुरुजी सांगायचे, जो झोपला तो संपला. आमच्या समाजाची अवस्था अशी असावी. आमचा वेग सशासारखा जरूर आहे, पण आम्ही ठरवलं फार पुढे गेलो, त्यामुळे थोडी विश्रांती घेऊयात. तोपर्यंत कासव कधी पुढे गेली आम्हाला पत्ता नाही लागला. ससा चिंतनशील होता तुमच्या आमच्यासारखा. चिंतन केलं, विचार केला, का हरलो आपण? आपल्यासारखे वेगवान आपणच, मग हरलो कसे? उत्तर मिळालं, झोपल्यामुळे. तो परत कासवाकडे गेला. कासवाला म्हणाला, आपण पुन्हा शर्यत लावायची. कासव म्हटलं, कशाला नादाला लागतोय? ससा म्हटला, नाही, लावायची शरत. कासव म्हटला, ठीक आहे, लावली शरत. शरत पुन्हा सुरू झाली. यावेळी सशानं चूक केली नव्हती. एकदाच तो पळत सुटला, तो शर्यत जिंकूनच थांबला. कासव मात्र हळूहळू चालत राहिलं, शर्यत हरलं. त्यालाही काही कळेना. गोष्ट इथेही संपली नाही. कासवानं चिंतन केलं, का हरलो आपण? मागे तर आपण जिंकलो होतो. विचारांती त्याला कळालं, आपला वेगच कमी आहे. आमच्या समाजाची अवस्था सुद्धा कासवासारखी असू शकते. बऱ्याच वेळा काही माणसं वेगानं पुढे जातात. आमच्या प्रगतीचा वेग थोडासा कमी असेल, पण म्हणून जागेवर थांबलं नाही. कासव गप्प बसलं नाही. कासव पुन्हा सशाकडे गेला. सशाला म्हणाला, आपण पुन्हा शर्यत लावायची. ससा म्हणाला, अरे वेडा की खुलाले का? मागं झोपलो होतो म्हणून हरलो, पुन्हा पुन्हा काय पेंड आहे का? जा गप झोप जा. पण कासव ऐकायला तयार नाही. ससा म्हणाला, ठीक आहे, लावली शर्यत. पण कासव म्हटला, मात्र यावेळी शर्यतीचा मार्ग मी काढणार. ससा म्हणाला, अरे काढ कुठूनही, युपीतून ने नाही तर पंजाबमधून ले, शर्यत मीच जिंकणार. कासवानं बरोबर मार्ग काढला. शर्यत सुरूच झाली. ससा भयान वेगानं पळायला लागला. चूक करणार नव्हता, झोपणार नव्हता. पळत पळत प्रचंड पुढे गेला आणि एका ठिकाणी गचकन थांबला. पुढे भली मोठी नदी आडवी आली. कासवानं बरोबर मार्ग काढला होता. सशाला पोहता येत नाही, पळ किती पुढे पळत ते, काही उपयोग नाही.
काही माणसं आमच्या समाजात सुद्धा अशी असतात की कधी खांद्यावर हात टाकतील आणि कधी पायात पाय घालून आडवी पाडतील, नियम नाही. एखादा पुढं जाणारा दिसला की त्याला मागं ओढलंच म्हणून समजा. तोपर्यंत कासव हळूहळू चालत आलेलं, कशी जिरवली सशाची अशा नजरेनं सशाकडे बघितलं, कसं काय बरं आहे का, आणि नदीत डूब कशी बुडी मारली. पलीकडच्या किनाऱ्यावर जाऊन कासव शर्यत जिंकलं, ससा हरला. सशाला काही कळेना, आपल्यासारखे वेगवान आपण हरलो कसे कासवाकडून. विचार केला, चिंतन केलं, उत्तर मिळालं. काय कारण होतं हरण्याचं? मग मात्र ससा पुन्हा कासवाकडे गेला. कासवाला म्हणाला, मित्रा, आजपासून आपण एकमेकांशी शर्यत नाही लावायची. आजपासून एक करायचं, जिथं नदी अडवील तिथं तू मला पाठीवर घ्यायचं, जिथं जमीन अडवील तिथं मी तुला पाठीवर घेतो. दोघे जर आपण असेच चालत राहू तर जगाच्या पुढे आपणच असू. माझ्या भारतीय समाजानं सुद्धा एवढंच लक्षात ठेवलं पाहिजे. ज्यांना पोहता येत नसेल त्यांना आपल्या पाठीवर घ्या, तुम्हाला पळता येत नसेल त्यांच्या पाठीवर जावा, एकमेकांच्या हातात हात घ्या, मग जगाच्या पुढे पळण्याची धमक, तेवढं सामर्थ्य आणि तेवढं समर्थपणही आमच्यात असेल. समाज संघटित होण्यासाठी ही सगळ्यात महत्वाची गोष्ट असते. सगळ्यात इतरांसाठी काहीतरी धडपड करणं, इतरांना मदतीचा हात देणं, इतरांना आधार देणं, माणसं जोडणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. समाज संघटित होण्यासाठी माणसं जोडणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. ज्या समाजामध्ये माणसं जोडणारी माणसं असतात तो समाज संघटित असतो, आणि ज्या समाजामध्ये माणसं तोडणारी माणसं असतात तो समाज कधीही संघटित होऊ शकत नाही. बाबासाहेबांनी संपूर्ण आयुष्यामध्ये माणसं जोडण्याला प्रचंड महत्व दिलंय, प्रचंड. आणि म्हणूनच बाबासाहेब इतिहास घडवू शकले, सारा समाज संघटित करू शकले. हल्ली आमची परिस्थिती बदलली हो. हल्ली आमची माणसं जोडण्यापेक्षा माणसं तोडण्याची शर्यत जास्त लागते. पूर्वी आमच्याकडे कुटुंब पद्धत होती. वडीलधारी मंडळीपासून तर लहान मुलांपर्यंत सारे जण एका छताखाली गुण्या गोविंदाने राहायचे. आता कुटुंब विभक्त झाली, हम दो हमारे दो अशी नवीन पद्धत अस्तित्वात आली आणि त्यामुळंच आपलीच माणसं आपल्याला पारखी झाली. नात्याची कदर राहिली नाही, स्नेहाचा पदर उरला नाही, माणसांची किंमत उरली नाही, रक्ताचीच नाती एकमेकांपासून दुरावली. आणि मग प्रश्न पडतो की जिथं कुटुंब एकत्र राहू शकत नाही तिथं समाज कसा संघटित होणार? जिथं आपल्या माणसांबद्दल प्रेम जिव्हाळा निर्माण होऊ शकत नाही तिथं समाजाबद्दलचा प्रेम जिव्हाळा कसा निर्माण होणार? हा खरं तर चिंतेचा विषय आहे. कधीतरी या गोष्टींचा साक्षीपणाने नीट विचार केला पाहिजे. पुढच्या पिढ्यांच्या वाट्याला आम्हाला असा विभक्त झालेला फुटलेला समाज द्यायचा आहे की संघटित झालेला माणसांबद्दलची प्रेम जिव्हाळा असलेला निखळ निर्मळ समाज द्यायचा आहे? याचाही विचार करणं गरजेचं आहे. आणि हे आमच्या पुढचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. बाबासाहेबांनी आम्हाला आणखी एक सगळ्यात महत्वाचा मंत्र दिला आहे. हे सारं करत असताना, ही सारी धडपड करत असताना अनेक संकट येतील, अनेक खचखगे येतील, ऊन, वादळ, वारा, पाऊस यांच्याशी संघर्ष करावा लागेल. आलेल्या संकटांवर मात करणं, निर्भीडपणे संकटांना सामोरं जाणं आणि सातत्यानं संघर्ष करत राहणं हा सगळ्यात महत्वाचा महामंत्र बाबासाहेबांनी आम्हाला दिला आहे.
जगाच्या पाठीवर तुम्हाला असा एकही यशस्वी व्यक्ती भेटणार नाही की ज्याच्या वाट्याला संघर्ष आला नाही, अजिबात नाही. लक्षात असू द्या, संघर्ष जेवढा मोठा तेवढी तुमची उंची मोठी असते. बाबासाहेबांची उंची अफाट आहे, कारण या माणसाच्या वाट्याला आलेला संघर्ष एवढा प्रचंड आणि बलाढ्य आहे की या माणसांची उंची ही आजही आभाळाला भिडते. आजही त्यांचं नाव आमच्या काळजामध्ये टिकून आहे आणि चंद्र सूर्य असेपर्यंत त्यांचं नाव गरजत राहणार आहे. आयतं आणि रेडीमेड कधी कुणाला काही मिळलं नाही. संघर्ष केल्याशिवाय यश हातात येणार नाही, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. बाबासाहेबांचा एक महत्वाचा पैलू आम्ही लक्षात घेतला पाहिजे की ते कधीही कुणाला कधीही घाबरले नाहीत, अजिबात नाही. परिस्थिती कितीही बिकट असो, समोर कुणीही असो, कितीही संकट असो, पण बाबासाहेब कधीही शरण गेले नाहीत. निर्भीड व्यक्तिमत्व ज्याला म्हणावं ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हो बघा ना, जन्मापासून बाबासाहेबांच्या वाट्याला संघर्ष आलाय, जन्मापासून त्यांच्या वाट्याला समाजाची अवहेलना वाट्याला आली. शाळेत शिकत असताना, नोकरी करत असताना अनेक वेळा अपमान सहन करावा लागलाय, प्रसंगी जीव घेण्यास संकटाला तोंड द्यावं लागलंय. अनेक आंदोलनं केली. महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह असो, नाशिकच्या काळाराम मंदिराचा सत्याग्रह असो, अनेक संकटांना निधडक छातीनं सामोरे गेलेत. 1930-31 साली लंडनमध्ये गोलमेज परिषद झाल्यात. बाबासाहेबांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली, पण महात्मा गांधीजींनी त्याला विरोध केला. नाईलाजानं बाबासाहेबांनी पुणे करारावर स्वाक्षऱ्या केल्या, तो एक अपमान पदरात पडला. तत्कालीन काळामध्ये महात्मा गांधीजींसारखा दुसरा बलाढ्य नेता दुसरा नव्हता, पण स्वतंत्र मतदारसंघाला विरोध दर्शवणाऱ्या महात्मा गांधीजींना सुद्धा त्यांनी आपल्या धारेवर धरलाय. प्रसंगी कटू शब्द वापरले, पण आलेल्या संकटांना ते कधी घाबरले नाहीत. एवढंच नाही, हे सगळ्या संकटांवर मात करत असतानाच 1920 साली मूकनायक पक्षी काढलं, 1927 साली बहिष्कृत नावाचं साप्ताहिक काढलं, 1956 ला प्रबुद्ध भारत नावाचं वृत्तपत्र काढलं, 1924 ला बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली, 1927 ला समाज संघाची स्थापना केली, 1936 ला इंडिपेंडंट लेबर पार्टीची स्थापना केली, 1942 ला शेड्यूल कास्ट फेडरेशन नावाचा पक्ष स्थापन केला, 1956 ला रिपब्लिकन पार्टी स्थापन केली. अहो किती किती केलं या महापुरुषानं. अहो एक संकट आलं तरी आम्ही गुडघे टेकून देतो, पण एवढं संकट आल्यावरही हा महापुरुष सातत्यानं कार्य करत राहिला, कुणापुढे झुकला नाही, नमला नाही, वाकला नाही, अजिबात नाही, सातत्यानं संघर्ष करत राहिला. आणि ह्याच संघर्षामुळं 1946 साली बाबासाहेबांची थेट संविधान सभेत निवड झाली आणि थेट मसुदा समितीचे अध्यक्ष झाले आणि भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करण्याचं महत्तम कार्य त्यांनी आपल्या खांद्यावर पेललं. अनेक संकटांवर मात करत, अनेक अडचणींना तोंड देत त्यांनी जगातली सगळ्यात मोठी लिखित राज्यघटना तयार केली. खरं तर ज्या माणसाच्या वाट्याला एवढा अवहेलना येईल, एवढा अपमान येईल, एवढी उपेक्षा होईल, तो माणूस म्हटला असता खड्ड्यात गेला तुमचा देश आणि खड्ड्यात गेली तुमची संस्कृती. पण नाही हो, बाबासाहेबांनी तसं नाही म्हटलेत. उलट राज्यघटना तयार करण्याचं महत्तम कार्य त्यांनी आपलेलं झेललं. साऱ्या समाजाला, भारतातल्या प्रत्येक नागरिकाला समान पातळीवर नेऊन ठेवलं. हे भारतीय राज्यघटनेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे.
इथं सगळं समान आहेत, कुणीही उच्च नाही, नीच नाही, छोटा नाही, मोठा नाही, गरीब नाही, श्रीमंत नाही, सगळे समान. सगळ्यांना सारखेच कायदेशीर अधिकार, सगळ्यांना सारखेच मूलभूत अधिकार, सगळ्यांना सारखेच न्यायिक अधिकार, स्त्रियांना मानाचं सन्मानाचं स्थान आहे, सगळे समान पातळीवर आणलेत. हे बाबासाहेबांच्या संघर्षामागचं यश आहे, सगळ्यात मोठं यश आहे. अहो, 67 वर्षाचं आयुष्य लाभलंय, पण या 67 वर्षामध्ये त्यांना दलितांवरचा हजारो वर्षांचा अंधार हटवलाय. जगाच्या इतिहासामध्ये अशी अद्भुत घटना दुसरी घडलीच नाही. अनेक महापुरुषांनी संघर्ष केला, अनेक महापुरुषांनी दलितांच्या उद्धारासाठी, गरीब, शोषित, वंचित समाजाच्या कल्याणासाठी आयुष्य कुर्बान केली. गौतम बुद्धांपासून तर महात्मा ज्योतिबा फुल्यांपर्यंत अनेक महामानवांनी आपलं कार्यकर्तृत्व सिद्ध केलं आणि या साऱ्या कर्तृत्वावर कळस चढवला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. दिनांक 26 नोव्हेंबर 1949 ला भारतीय संविधान संमत झालं. डॉक्टर राजेंद्र प्रसादांच्या अध्यक्षतेखाली संमत झालं. त्याच्या एक दिवस आधी 25 नोव्हेंबर 1949 ला बाबासाहेबांचं संविधान सभेत शेवटचं भाषण झालं. त्या भाषणामध्ये त्यांनी भारतीय जनतेला सगळ्यात महत्त्वाच्या तीन गोष्टी सांगितल्या. सगळ्यात महत्त्वाच्या, प्रत्येक भारतीयांना त्यांनी त्या तीन गोष्टी अगदी मनात पुरून ठेवल्या पाहिजेत, सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट सांगितली, बाबासाहेब म्हणतात की संविधान कितीही चांगलं असेल पण ते राबवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते जर अप्रामाणिक असतील तर संविधान वाईट ठरल्याशिवाय राहणार नाही. आणि संविधान कितीही वाईट असेल पण ते राबवणारे जर प्रामाणिक असतील तर ते चांगलं ठरल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. बाबासाहेबांनी दुसरी गोष्ट सांगितली, प्रत्येक भारतीयानं, प्रत्येक भारतात राहणाऱ्या नागरिकांना लोकशाहीच्या संवर्धनासाठी सावधगिरी बाळगली पाहिजे. लोकशाही टिकवण्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रत्येक भारतीय नागरिकावर आहे. बाबासाहेब स्पष्ट बजावतात की लोकांनी आपलं स्वातंत्र्य कितीही मोठा माणूस असला तरी त्याच्या चरणी अर्पण करता कामा नये. कोणताही माणूस स्वाभिमानाचा बळी देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही. कोणतीही स्त्री स्वतःच्या शिलाचा बळी देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही आणि कोणताही देश स्वतःच्या स्वातंत्र्याचा बळी देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही. इतर देशांच्या तुलनेनं भारताला जास्त सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण भारतात अनेक धर्म, जाती, पंथ अस्तित्वात आहेत आणि म्हणूनच वसुधैव कुटुंबकम ही भारतीय संस्कृती आम्ही जोपासली पाहिजे. बाबासाहेबांनी तिसरी गोष्ट सांगितली, सगळ्यात महत्वाची तिसरी गोष्ट सांगतात की आपण फक्त राजकीय लोकशाहीवर समाधान मानता कामा नये. आपण आपल्या राजकीय लोकशाहीचे एका सामाजिक लोकशाही सुद्धा परिवर्तन करायलाच हवं. राजकीय लोकशाही ही झाडांच्या खोडांसारखी, फुलं फांद्यांसारखी असते. जर सामाजिक लोकशाही